काय नाव आजी?
गोपाबाई.
पूर्ण नाव सांगा.
गोपाबाई दिलू चव्हाण.
बर, गाव कोणतं तुमचं?
माटेगाव.
माटेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हो. हो.
बर बर काय काय दुखतं तुमचं?
इथून मग डोक्यातून तळपायापर्यंत दुखत होत.
बर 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 अजून काय काय त्रास होतो?
हम्म.
गुडघे दुखतेत का तुमचे?
गुडघे बी सारा अंग दुखत होत मग सारा अंग.
बर बर बर
तुझ्याची एवढी मग मध्ये चमका असं होत.
गुडघे जास्त दुखायचे?
गुडघे नाही, तळपाय.
हा. तळपायाला?
तुझ्याची इथून डोक्यापर्यंत ग- तळपायापर्यंत दुखत होत.
बरं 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 बरं.
सारा भारत फिरून आली मी. हा.
याच्या आधी तुम्ही इथं आल्या होत्या का?
हा?
दवाखान्यात आले होते का इथं?
हा, हा, नाही.
हे इथं आले होते का औषध घ्यायला तुम्ही?
हा हा. ते तीन वेळे आले, दोन वेळ नाही, तिसरी वेळ.
बर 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 किती फरक पडला मग तुम्हाला?
हा, एक फरक आहे मग चार ना रुपया.
आ?
पण ते जास्त झालं तर मला जागावर बसायची बारी होती.
पहिल्या एका ठिकाणी बसून होत्या, आता बरं वाटतं, सगळीकडे फिरतात का आता?
हा. हा, बरं वाटत.
बरं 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 चांगला फरक पडला तुम्हाला.
हा, फरक आहे ना का म्हणलं लबाड.
आ?
पण राहून राहून दुखतो अजून.
राहून राहून दुखत होतं, आता बऱ्यापैकी आता राहिलंय तुमचं, आता दुखत नाही जास्त.
हा. हा.
हा, बरोबर ना?
हा हा.
बरं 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 माटेगावचे ना तुम्ही?
माटेगावात.
ठीक आहे ठीक आहे.